हमारे एरिया में तकलीफ ये है कि बरसों से, पंद्रह साल दस साल से कम से कम हमारे इधर का जो संजय नगर का रोड है, संजय नगर का अंदर साइड का जो रोड है, रोड खड्डे में चला गया है। बरसात के दिन में डेढ़ डेढ़ फुट पानी भरा रहता है। बच्चे लोग एक एक फुट पानी में, हल्के पानी में स्कूल जाते हैं और गिरते पड़ते हुए आते हैं करके। रोड का बहुत हालत खस्ता है। ये हमारे मुल्ला जी है, गिर गए छः महीना पहले, उनका हाथ कूल्हे की हड्डी टूट गई है करके।
रास्ते की वजह से हमको ये है कि भाई एक गाड़ी लेकर के आना जाना तकलीफ है और रोड ऐसा हो गया है कि मैं उस रोड से वजह से गिर गया और मेरा फ्रैक्चर हो गया हाथ और उसमें नट बोल्ट लगा हुआ है।
आमदार निधीतून माननीय श्री डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या निधीतून पी डब्ल्यू डी मार्फत एक करोड वीस लाख रुपये सँक्शन हे वार्ड नंबर तेवीस संजय नगर येथे सिमेंट कॉन्क्रीट करणे यासाठी मंजूर झालेले. त्याची निधी देखील नगरपालिकेमध्ये आज दीड वर्ष झाले ते निधी देखील जमा आहे. त्याचा टेंडर झालेला, दिस दीक्षा कन्स्ट्रक्शन नावाला हा टेंडर लागलेला, परंतु त्यांनी सत्तावीस टक्का बिलो भरला. बिलो भरल्यानंतर त्या दीक्षा कन्स्ट्रक्शनचे मला नाही वाटत की त्यांची एवढी ऐपत आहे की तेवढं त्यांना डिपॉझिट करावं, त्यामुळेच हा कुठेतरी काम अडकतोय. संजयनगर रहिवासी तुम्ही बघू शकता, लोकांना चालण्याचे तिथं अक्षरशः त्रास होतोय आणि तिथं जाण्यासाठी दुसरा कुठलाही पर्याय रस्ता नाही आहे. लोकांना त्याच खड्ड्यामधून बाहेर यायचं आहे, त्या लोकांना त्याच खड्ड्यामध्ये झोपायचं, अशी परिस्थिती झालेली आहे. तर आज माननीय श्री सी ओ साहेबांना आम्ही एक पत्र दिलं आहे काय हे जे दीक्षा कन्स्ट्रक्शन आहे याला जे टेंडर मिळालेलं त्यांनी रिकॉलसाठी पाठवलं आहे का त्यांनाच तुम्ही परत देणार आहे, दोघांपैकी एक तुम्ही आम्हाला पर्यायी मार्ग द्या, नाहीतर येणाऱ्या पंधरा दिवसानंतर आम्ही संजयनगर मार्फत आहे इथं आम्ही एक आंदोलन करू. तर दीक्षा कन्स्ट्रक्शन ज्यांचाही असेल त्यांना तुम्ही ब्लॉक ब्लॅकलिस्ट करा, तसेच लवकरात लवकर तो रोड तुम्ही चालू करून द्या, जेणेकरून होणाऱ्या नागरिकांना जो त्रास होतोय तो कुठेतरी कमी होऊ. जावसई या विभागामध्ये मंदिर मस्जिद चर्चच्या नावाखाली भयंकर प्रमाणे तिथं जमीन जायदाद ज-, जमिनी विकतायत. तिथं भू भूमाफिया इरफान आणि रफिक नावाचे काही लोक आहेत, ते मद्रासा चर्च मंदिर हे लोक बनवतात, त्यानंतर तिथं वस्ती करतायत. ते वस्ती अक्षरशः मुंब्रा आणि कलवाचे लोक तिथे या राहायला आलेले आहेत. त्याचं कुठलेही जाच पडताळणी होत नाहीये. एखादा तिथं आतंकवादी बाहेर निघाला किंवा तिथं दुसरं काही अनधिकृत काहीही तिथं होऊ शकतो, तर त्याची जबाबदारी नगरपालिका घेणार का? आज गावित साहेब तुम्ही बघा, दोन दिवसापूर्वी दर्ग्यावर त्या लोकांनी कारवाई केली. त्या दर्ग्यावर अशाप्रमाणे त्या लोक, एक विधवा बाई होती, त्याला दोन छोटे छोटे मुलं आहेत, त्या विधवाबाईची अक्षरशः हातगाडी त्यांनी तोडून टाकली. त्या हातगाडी बिचारे कुठून तरी मागून मागून त्यांनी हातगाडी जमा केलेली, त्याची तुम्ही हातगाडी तोडून टाकतात, एवढं मोठा पराक्रम करतात. आणि इथं अख्ख्या शहरामध्ये अनधिकृत बांधकाम चालले तिथं तुम्हाला दिसत नाही, कारण तिथं तुम्हाला पैसे भेटतात. तर आज त्यांना मी गावित साहेबांना शॉल हार पण आणले का एवढं मोठं तुम्ही पराक्रम केलेला आहे, एक विधवा बाईची तुम्ही हातगाडी तोडलेली आहे, तर त्या संदर्भात एक आपण यांना शॉल हार तरी दे गावित साहेबांना देणार आहे. कारण की शहरामध्ये एवढा मोठा भ्रष्टाचार चालू आहे, अनधिकृत चालू आहे, त्या आम्ही तर आमचं अक्षरशः पाच पाच हजार रुपये घे-, घेताना या लोकांना बघितलंय.
आमची मागणी आहे की जे जिथे जिथं अनधिकृत बांधकाम, ज्याप्रमाणे तुम्ही एवढं मोठं पराक्रम इथं करून दाखवलं ना, तर तुमच्यात दम असेल ना तर ते तुम्ही पराक्रम करून दाखवा. आज भेंडीपाडा सर्कलमध्ये बघा, मटका चौका बघा, मध्ये ती किती हातगाडी लावले, तिथं कोणी जात नाहीये, कारण की तिथं त्यांना हप्ता चालू आहे. गावदेवी परिसरामध्ये बघा तुम्ही किती हातगाडी लावले, तिथं त्यांना जाता येत नाही. आमचा हातगाडीवर विरोध नाही, आमचा एक विरोध एकच आहे, जिथं अनधिकृत बांधकाम पंधरा नंबर बत्तीस नंबर सर्वेमध्ये होतोय, मंदिर मस्जिदच्या नावाखाली जे काय होतंय ते तुम्ही पहिले त्यांना ते तोडा, एवढंच आमचं म्हणणं आहे. येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये जर इथं रोड बनला नाही संजय नगरचा आणि ते अनधिकृत बांधकाम देऊन तुम्ही हटवली नाही तर आम्ही शिवसेनेतर्फे एक आंदोलन इथं अंबरनाथ शहरामध्ये करणार आहोत.